हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025, शालिवान शक 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. दुपारी 1:20 नंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. सायंकाळी 5:40 नंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. सकाळी 11:56 नंतर वज्रयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी 1:20 नंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:44 नंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 7:04 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:41 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायचा आहे. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे मंदवासरे ज्येष्ठा नक्षत्रे हर्षण योगे गरजकरण युक्तायम नवमी शुभतिथो वीर गोत्रोत्पन्नम निकडप्पा मोपात्त दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या थाळीत सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:56 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे, एकमेव मुहूर्त आहे दिनांक 25. यानंतर साखरपुडा, डोहाळ जेवण, जावळ काढणे तसेच गृहप्रवेश या कुठल्याही विधीसाठी एकही मुहूर्त आता उपलब्ध नाही मित्रांनो या मासामध्ये. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 23 आणि 25. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे, एकमेव मुहूर्त आहे दिनांक 24. तसेच उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आता या मासामध्ये एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्यासाठी त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो, दिनविशेषमध्ये समर्थ रामदास स्वामी यांची जयंती आहे मित्रांनो. या निमित्त आपण श्री रामदास स्वामीचे चरित्र तर अध्ययन करायचेच आहे, त्यातून जे काही चांगले गुण आहेत ते आपल्या आचरणामध्ये आपण आणायचे आहेत मित्रांनो. यामध्ये प्रामुख्याने मला असे सांगावेसे वाटते की सुदृढ शरीर प्राप्त करायचे असेल तर रामदास स्वामीचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आपण ठेवावा आणि अखंड ब्रह्मचर्याचे पालन करायचे असेल तरी देखील त्यांचाच आदर्श आपण आपल्यासमोर ठेवावा मित्रांनो. आणि राम भक्ती कशी असते ही त्यांनी दाखवून दिली, याचा त्यांना प्रत्यय आलेला आहे, प्रचिती आली आहे. म्हणूनच ते आज आपल्या सर्वांचे लाडके समर्थ रामदास स्वामी आहेत मित्रांनो. वर्षानुवर्षे आपण त्यांच्या गुणांचे गुणगान करत असतो. नुसते गुणगान करायचे नाही मित्रांनो, तर ते आचरणात आणायला हवे, अन्यथा त्याचा काही उपयोग होत नाही मित्रांनो. तुम्ही किती गाजावाजा करून स्वामींची जयंती जरी साजरी केली तरी त्याचा काही एक उपयोग नाही मित्रांनो. दुपारी 13 वाजून 20 मिनिटांपर्यंत अर्थात 1 वाजून 20 मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा जनन शांती संबंधी दग्ध योग आहे, अशुभ योग आहे. या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती 12व्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून करायची आहे मित्रांनो.
आणि यावेळी जर आपण नाही केली तर मग पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. आणि बाळाच्या जीवनामध्ये काही अनहोनी घटना जर घडली तर आपणच त्याला जबाबदार असणार आहोत मित्रांनो. दशमी श्राद्धकर्म देखील आहे. आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितरकाळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी 5:40 घबाड योगाला सुरुवात होत आहे. याचा आपण परत एकदा अनुभव घ्यावा मित्रांनो. चांगला योग आहे, शुभ योग आहे. याचे फळ आपल्याला दुप्पट तिपटीने मिळू शकते मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी 1:20 हजर आहे, अर्थात नवमीला हजर आहे, दशमीला नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला काही नव्याने होमयज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण या वेळेच्या आधी सुरू करावेत. पण पुढे जाऊन ते जर बंद पडले, खंडित झाले तर मग आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे होऊ देत नाही सक्सेस मित्रांनो. तेव्हा आपण इतर वेळेमध्ये आपली कामे महत्त्वाची जी असतील ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मंगळ 6 डिसेंबर ते 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे मित्रांनो. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. हा वक्री मंगळ आपल्याला फळ कसे देणार आहे तर जसे आपल्या कुंडलीशी संबंधित आहे, स्थान संबंधित, दृष्टी संबंधित फळ देईल मित्रांनो. मग ते फळ शुभ असेल, अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे असू शकेल. नक्की आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन जाणून घ्यावे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवार व कुटुंबासह शेअर करा मित्रांनो. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.